नमस्कार. आंबेगाव तालुक्यामध्ये बिबट्याने हैदोस घातलेला आहे आणि त्याचं लोण आता ह्या आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये देखील पसरायला सुरुवात झालेली आहे. मी आहे घोडे, पिंपळगाव घोडे या गावामध्ये. या गावाच्याच बाजूला या डोंगरांच्या खाली वसलेली ही जी ठाकरवाडी आहे, पोखरकरवाडी नाव आहे, बरोबर का? पोखरकरवाडी का?
पोखरकरवाडी हा.
हा.
सतीचा मोढा पोखरकरवाडी.
सतीचा मोढा पोखरकरवाडी.
हो.
चला, काय झाली घटना सांगा ना.
आज संदीप भाऊ पहाटे ना साधारण 4:30च्या दरम्यानमध्ये गोठ्यात बिबट्याचा हल्ला झाला. दोन बिबटे होते आणि सहा शेळ्या त्यांनी जागेवरती ठार केलेल्या आहेत. म्हणून तुम्हाला आहे ना संपर्क साधला. तर तुम्हाला संपर्क साधण्याचं मूळ कारण असं आहे का जवळजवळ आता महिना दीड महिना व्हायला आले, आम्ही वन विभागाला सांगतोय, बाकीचं जे काय प्रशासन आहे त्यांना सांगतोय, पिंजऱ्याची मागणी करतोय. आता इथं पाळीव जनावरं तर जातातच आहे बळी, कुत्री संपवली, कोंबड्या संपवल्या, तरी आम्ही त्यांच्याकडे जात नव्हतो. पण तो आता आमच्या माणसानं गुरकाय लागलेला आहे. माणसावर ज्यावेळेस तो गुरकायला लागला मग लगेच त्यांना संपर्क केला तरी त्यांनी काही ते त्या गोष्टीची आहे ना फार काही हे घेतलं नाही मनावरती. आणि दुसरा मुद्दा असा आहे का आता आता हा रस्ता इथून तुम्ही आता आले पाहिले कसं आहे हे इथून शाळकरी पोरं बारीक बारीक तिकडे शाळेत मुक्ताई प्रशाला तिथूनच आले तुम्ही, तिथपर्यंत जातात, काय गावात जातात आणि कामवाले महिला पण जातात, त्यांना पण बऱ्याच वेळा तो गुराखलाय त्यांच्यावरती, आम्ही हुसकून काढला एक दोन वेळा इथून, पण ती दहशत काय कमी होत नाही.
नाही मला हां, बोला बोला. हा ऊस कोणाचा आहे?
हा ऊस इथं आमच्या पिंपळा घोडेगावचे शेतकरी महेश डमडरे यांचा ऊस येतो.
मग या ऊसामध्येच लपतोय का तो?
हा ऊसामध्ये, ऊसाचं तर त्याला मूळ त्याची ती लपणच ती आहे ऊसाची. ऊसाची लपण आहे. कधी तो ऊसात थांबतो, ऊसातून हुसाकला का इकडे गावतात जाऊन बसतो वरती रानात.
कधीपासून त्रास आहे बिबट्याचा?
हा त्रास साहेब तसं वर्ष दोन वर्ष झाले चालू आहे, पण तो कमी प्रमाणात होता, म्हणजे बिबटेच कमी होते. आता जवळजवळ आमच्या पोखरकरवाडी एरियामध्ये 7 ते 8 बिबटे झालेले आहेत.
अचानक?
अचानक एवढ्या महिनाभरातच बरं का. म्हणजे तिकडच्या तुमच्या म्हणा, तुमच्या म्हणा, आपला जुन्नर तालुका आहे, तिकडून पकडायचं आणि इकडं सोडायचं, इकडे ती दहशत चालू जाते. त्या दिवशी त्या आमचे मित्र संदीप आपला अमित लोकरे त्यांच्या पोरावरती हल्ला करण्याचा झालाच हल्ला, ते शर्टच त्याचा असं वरबडून काढलंय त्यांनी इथं डोंगरावरती पोखरकरवाडीच्या.
कुठं? हल्ला केला मुलावर?
हा हल्ला केला, वाचला म्हणजे त्या म्हशी त्याच्यावरती धावून गेल्या, त्या ते तिकडे तो प्रकार पाहिल्यावरती, आणि तो बिबट्या त्या भीतीपोटी त्या म्हशींच्या तो पळून गेला.
वाचला मुलगा? मग आता तुम्ही मग हा
त्याची चला, हा तिथंच घटना घडली.
चल वर जाऊ. तिथंच घटना आहे ना? किती वस्ती आहे वस
इथं साधारण संदीप भाऊ 100-125 लोकवस्ती आहे, 15-16 उमरे आहेत.
बर. हा हा हा. छोटी वस्ती.
छोटी वस्ती अहो, लांबून तुम्हाला वस्ती पण दिसणार नाही अशा परिस्थितीत राहतोय आम्ही इकडे डोंगराकडे. आता तुम्ही आले तर तुम्ही सुद्धा लोकेशन चुकले, <laughs> इकडे वस्ती असू शकते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. नाही नाही, आता तुम्ही मग सांगत होते बिबट्या गुरकतो, असं किती वेळा झालंय?
अहो भरपूर वेळा रोजचाच अनुभव आहे संदीप भाऊ. दिसाड मानला तरी तो अनुभव कोणाला कोणाला येतोच. आता हे बघा, सगळा शेतकरी वर्ग आहे, गरीब समाज आहे आमचा ठाकर समाज.
मजुरी करणं, कुठंतरी हे शेळ्या पाळणं, याच्यातून काहीतरी 2 रुपये मिळतील याच्यावरती उपजीविका चालवते. परंतु या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जरी आमचं पशुधन जात असेल,
जे आता या शेळ्या मेल्या ते कुणाच्या मेल्यात?
हे आमची भावजाई तिथे आहे बघा, चंद्रकला ज्ञानेश्वर मध्ये भावजाई आहे आमची, तिथे शेजारी शेजारीच राहतोय आम्ही.
हा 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 तुमचा असा आरोप आहे का बिबटे बाहेरून इकडे आणून सोडले जात आहेत?
हा आरोप पूर्ण आरोप आहे आमचा. बिबटे बाहेरून आणून सोडले जातात, आम्ही स्वतः ते पाहिलेत.
दाखवा दाखवा, खालचं दाखवा.
हे बघा, इथं अशी परिस्थिती आहे संदीप भाऊ.
1 2 3 4 हे 5.
5 आणि तिकडे 6, ते बघा खालेल्या अवस्थेत आहे तिथं, ते बघा
हो, खाल्लेल्या अवस्थेमध्ये.
दाखवा, पूर्ण खालेली आहे ही शेळी,
पूर्ण खालेले आहे, जवळपास का मुंडकं
पूर्ण खाल्लेली आहे.
काहीच राहिलं नाही.
थोडं शिल्लक राहिलेलं आहे.
तू घुसला कुठून बिबट्या?
इथं दरवाजा आहे ना,
इथून असं आतमध्ये
हिच्यातून या कुडातून आतमध्ये
दरवाजातून हे बघा.
या इकडे.
घुसले. या आता पंचनामा तर
आता इकडे तुम्ही जाळी वगैरे सगळी केलेली आहे, पण या कुडातून घुसलाय काय?
हो, हा इकडून तो त्यांनी हल्ला केला इथून असा. आता पंचनामा झालेला आहे संदीप भाऊ, थोड्या वेळापूर्वी वन विभागाचे अधिकारी आले म्हणून या शेळ्या बाहेर काढल्या, नाही तर आहे त्या स्थितीत ठेवले.
हा
त्या बघा तिकडे रक्त सांडलेलं आहे.
हा दिसतंय ना रक्त, शेळ्यांचं रक्त सांडलंय.
हो, तर हा
आता ही एक शेळी होती, ही शेळी
इथं दोन बोकड आहे आणि ह्या
2 बोकड आणि ह्या बाकीच्या शेळ्या. आता ही आमची भाऊज आहे. आता आमचे बंधू 4-5 वर्ष झाले.
आणि घर हे का तुमच्या भाऊजाईचं?
हा, हे घर आमच्या भाऊजाईचं.
आता हे तर पर तुम्ही जरा कॅमेरा इकडे जरा फिरवा, हे खाली सगळी घर आहेत आणि एवढं असून देखील हा बिबट्या आता एवढं सगळं खाली म्हणजे बरंच वेळ येत असतो आता.
बराच वेळ 2 बिबटे आहेत सर.
ऐका मला सांगा, कसं कळलं तुम्हाला?
अहो, त्या इथं नव्हत्या, त्या इथं नव्हत्या, त्या
त्या इथं नव्हत्या.
मग कोण होत इथं?
आता सकाळी आल्या. ते पोरग होतं त्यांचं, ते नव्हते इथं. आम्ही सकाळी ना हे सगळं पाहिलं, इथं काय प्रकार घडलाय तो. घरात ते बारीक बारीक ते पोरं, त्या भीतीमुळे कोणी बाहेर येत नाही साहेब. काही जरी आरडाओरडा जाऊ हो तिकडे काही हो, ह्या बिबट्याच्या दहशतीमुळे माणसं घराच्या बाहेर निघत नाही. तिथे लहान लहान पोरं त्या बघा ते आता आमच्या त्या सुनाच आहेत त्या. आता त्या कशा काय, हा ते इथं होत्या मग घरात पहाटे 4-4:30 वाजता हा प्रकार घडलेला आहे.
ते इथं होत्या, मग त्यांना समजलं का वा?
त्यांना समजलं म्हणजे सकाळी आम्ही पाहतो इथं कुत्री बित्री इकडून तिकडून सारखी हवे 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 आणि इकडे तिकडे घुसण्याचा प्रयत्न करत होतो. आम्हाला काहीतरी वेगळं ते डाऊट वाटला, हे कुडबीड तुटलेलं पाहिलं, मला अरे हा काय प्रकार आहे म्हणलं. वाघ मग आत पाहतोय ते या 6 शेळ्या जागेवरती ठार
बापरे.
त्या वाघाच्या भीतीने म्हणजे
मग आता त्यांनी खाली तर खाली बाकीच्यांना विनाकारण मारून टाकलं.
मारून टाकला. आता एकच खाली पण आहे, बाकीचं हे त्यांनी पुढची तयारी केलेली आहे संदीप भाऊ. पुढची तयारी म्हणजे आज हे खातोय, उद्याला आपल्याला परत हे शिकार इथं जागेवर मिळाली पाहिजे, एवढी बेकार अवस्था आहे. 2 बिबटे आहेत इथं, पग मार्क तुम्ही पाहू शकता इथं आहे ना एक, हे बघा.
कुठं वन विभागाच्या लोकांनी पाहिले का? हा अरे बरंच मोठा बिबट्या आहे.
हो पाहिलं त्यांना. हा हा हे बघा.
हे बघा याची किती मोठी साईज आहे बघा, म्हणजे इतकी मोठी जर साईज असेल तर बिबट्याचं.
आणि हा आणि हा मोठा आणि संदीप भाऊ हा बघा, हा छोटा आहे.
हे बघा इकडे एक आहे.
हा 2 बिबटे आहे, 2 तिकडं, 2 बिबट्यांनी हल्ला केलेला आहे इथे.
अच्छा, आणि ह्या गाया वगैरे इथेच होत्या का?
नाही, त्या तिकडे पाठीमागे गायांचा गोठा वेगळा आहे, तो वेगळा गोठा आहे.
तो वेगळा गोठा आहे. सकाळ आणून बांधले इथं.
तर इथं आमची लहान लहान मुलं आहे ना, हा ऊसाचा आहे ना, ऊसाच्या मधून रस्ता आहे आमचा.
हा, आता ही जाळी कोणाची आहे?
ही जाळी त्यांची.
ते शेतकऱ्याची.
हा, त्या शेतकऱ्याची.
आणि शेतकरी राहतात कुठे ते?
गावात राहतात ते. आणि इथं त्यांचा फार्म हाऊस आहे, आधी मध्ये येतात ते फार्म हाऊस वरती.
आणि सगळा ऊस लावलाय सगळा.
हा, ह्या परिसरात ऊस आहे आणि संदीप भाऊ इकडून पण अशी शेती आहे. आणि हे बघा तुम्ही पूर्ण गाचपणच आहे, तुम्हाला लांबून वाडी सुद्धा दिसत नाही.
ऊसाची लागवड करायला कधी सुरुवात केली त्यांनी?
ऊसाचे 2 वर्ष म्हणजे 2 वेळा लागवड झालेली आहे त्यांची.
म्हणजे यापूर्वी ऊस नव्हता तेव्हा बिबट्याचं प्रमाण कमी होतं असं म्हणायचं का?
म्हणजे कमी होता असं म्हणता येणार नाही, असायचा तो, पण तो लांबूनच कुठेतरी एखादा चुकून आला तर. पण आता ऊसही वाढला आणि तुमच्या बिबट्यांची संख्याही वाढली, अशी परिस्थिती झालेली आहे. आता 2 दिवसापूर्वी ह्या गोठ्यावरती पण हल्ला झालाय बरं का संदीप भाऊ.
या.
हे बघा इथं शेजारी 2 दिवसापूर्वी इथं हल्ला केला.
कोणत्या?
इथं गुरं असतात हे आमचे अध्यक्ष मंडळाचे मंगलदास भाऊ काळे यांच्या गोठ्यावरती पण हल्ला झाला. कोंबडी त्याच्यातून उचलून नेलेली.
पाहिलं का त्यावेळी तुम्ही बिबट्या?
हा.
नाही, तो पहाटे 4 वाजता आला ना.
कोंबडी नेली नंतर कळालं कोंबडी गायब आहे काहीतरी.
हा, मग बाबा उठले आणि त्याच्या माग गेले पळत पळत.
बर, ठीक आहे, ठीक आहे.
बंदोबस्त करायला पाहिजे. आमची लहान लहान मुलं शाळेत जातात, गुरं शाळा, त्याच्यावरच आमची पोट भरतो आम्ही.
किती वाघ दिसतात?
दोन आहेत.
किती आठवड्यातनं दिसतात का एक तरी?
रोज येतात, रोज येतात अहो.
दररोज? मग आता मग तुम्ही संध्याकाळी घराबाहेर?
याला बंदोबस्त करायला पाहिजे ना तुम्ही आता.
यापूर्वी होते वाघ?
नव्हते, होते पण रानात होते.
आता सोडलेत. ठीक आहे. काय काय सांगाल तुम्ही? तुम्ही इथलेच आहेत ना सर? काय केलं पाहिजे?
इथं म्हणजे वन विभागाने ना खास मोहीम राबवायला पाहिजे. म्हणजे फक्त ह्याच गावामध्ये नाही, सगळ्या गावांमध्ये जिथं ऊस क्षेत्र जास्त आहे तिथं फक्त कुठेतरी हल्ला झाला म्हणून तुम्ही येणार, पंचनामा करणार आणि त्या लोकांना दिलासा देणार, असं नाही व्हायला पाहिजे. आणि हे सरकार काम करेल म्हणजे अपेक्षा आहे आम्हाला की त्यांनी आता 11 कोटीची तरतूद केली. शेवटी कसं आहे, वन विभागाचे काही नियम आहेत, शेड्यूल 1, 2 ते तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण आता सध्या इथं सतीचा मोठा हे क्षेत्र आहे, इथं लहान लहान मुलं रस्त्यावरती खेळतात. आता सांगा तुम्ही, ह्या शेळ्यांना त्यांनी उचललं, समजा 6 शेळ्या खात्मा केला त्यांचा, तर समजा एखाद्या लहान मुलाला उचलून नेलं तर हा समाज जेवढा शांत आहे तेवढाच क्रोधी समाज आहे. म्हणजे राग अनावर जर झाला तर ते शांत नाही होऊ शकत. त्याच्यामुळे पहिल्यांदा इथं उपाययोजना करा, 2-3 पिंजरे टाका. बाकी मला ह्या स्थानिक प्रश्नावरती कोणतंही राजकारण करायचं नाही.
ते बरोबर आहे प्रवीण भाऊ, आम्ही उगाच कायद्याच्या बंधनात अडकलोय नाही तर बिबटे आम्हाला काही हे नाही, पण हे आम्हाला आम्हाला जर परमिशन तशी द्या तुम्ही, का आम्ही काय करायचं ते करतो, तुमचं काही नको आम्हाला.
म्हणजे मारून टाकू शकता तुम्ही?
आम्हाला जर परमिशन त्या पद्धतीचे शासनाने द्यावी शेतकऱ्यांना. मलाच नाही, सगळ्या सगळ्या आपल्या खेडा असो, जुन्नर असो, आंबेगाव, शिरूर सगळीकडे दहशत आहे. आणि सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे, केवळ सुखदेवमध्ये बोलतो अशातला भाग नाही. एवढी भयानक परिस्थिती झाली आहे, पोरं शाळेत सुद्धा जात नाही, आमची खाडा करतात तिथे. शनिवारी तर त्यांची शाळाच बुडते, दुपारी मग कोणीतरी त्या कॉर्नरच्या पुढं ऊसाच्या तिथून काढून लावायची पोरं, परत संध्याकाळी आणायला जबाबदारीने जायची.
आणि एखाद्या दिवशी आज बरं माणसं बाकीचे कामाला इकडे तिकडे 2 रुपयाचे जायचे का ते पोरं राखीत बसायची. मग हे प्रशासनाला जाग नको यायला का संदीप भाऊ?
आणि संदीप भाऊ.
आणि लहान मुलांनी खेळायचं बी नाही आता बाहेर.
हा, मग आता तीच परिस्थिती झाली. अहो आम्हाला सुद्धा स्वतः मला मी नाही, मला स्वतःला भीती वाटत, पण बाकीच्यांचं काय पोरं बिरं लहान लहान त्यांनी खेळायचं का नाही, शाळेत जायचं का नाही, हा सगळीकच गंभीर प्रश्न झालेला आहे. आतापर्यंत आम्ही एवढे शांत होतो, आमचं पशुधनाचे म्हणजे पशुधनावरती हल्ला केला जायचा तरी आम्ही काय बोललो नाही, पण तो आता आमच्या गुरकायला लागल्या म्हणता आम्ही किती वेळ थांबणार?
किती वेळा गुरकला?
अहो, भरपूर रोजच आमच्या मोठा म्हणजे साधारणतः संदीप बाबा एवढ्या आकाराचा एक आहे आणि एक एवढ्या आकाराचा आहे.
किती मोठा केवढा आहे तो?
दोन बिबटे आमच्या परिसरात कंटिन्यू आहेत सतत.
आणि ते आता एवढे धाडसी झालेत का माणसं पण गुरकतात?
गुरकतात म्हणजे प्रश्नच नाही. सर्वांचा अनुभव गेला तर हे आमच्या मिसेस
यांच्यावर हल्ला केला होता.
काय झालं?
आहे.
मी आहे ना म्हणजे कामावरनं घरी चाललेले आणि घरी चाललेले तर रोजचा रस्ता जाण्या येण्याचा, आपल्या काय मनात नाही ध्यानात नाही का वाघ येईल का बिबट्या येईल काय येईल. मी आपली चाललेले, तो वरनं खाली चाललेला आणि मी खालून वर चाललेले, म्हणजे घराकडं हे मा घर आहे आणि घराच्या पुढं रस्ता आहे, त्या रस्त्याने चाललेले मी आणि तो माझ्या पुढं आणि मी त्याच्या पुढं, आणि असं धावला जोरात धावला, एकदा धावला. मी ओरडले.
किती वाजले होते?
रात्रीचे 10:30 10:45
11:30 वाजले असतील, म्हणजे 10:30 10:45.
मग काय धावल्यावर काय केलं?
मी ओरडले जोरात, ओरडले जोरात, हे झोपलेले सगळे झोपलेले, काय आवाज नाही काय नाही. आणि मग मी जोरात ओरडले का त्यांनी पुन्हा एकदा म्हणजे असा हे माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, जोरात ओरडला धावला म्हणजे असा. आणि मी अशी खाली वाकले दगड वेचण्यासाठी, तर वेचण्यासाठी दगड हे करायला वाकले तर तो झुरीत उडाला, म्हणजे पलीकडे झुरीत आणि मग मी घरी आले, म्हणजे कशी तरी उठत पडत घरी आले, यांना उठवलं, हे उठले आणि बॅटरी काठ्या वगैरे घेऊन गेले, तर तो कधीच ऊसात निघून गेलेला.
पळून गेला.
तो ऊसात जायला सुद्धा म्हणजे तो असेल बिबट्या तर ऊसात असेल, दिवसा ऊसात रात्रीचा बाहेर.
बाय.
अशी परिस्थिती आहे संदीप भाऊ. तो ऊसातही थांबतो, इकडे रानातही थांबतो. आता रान बघा इथं जवळच आहे, तुम्ही कॅमेऱ्यामध्ये
नाही नाही, मग एवढ्या सगळ्या घटना घडल्या, तुमच्या पशुधनावर हल्ले झाले, मग तुम्ही वन विभागाला कळवलं होतं का?
हो, त्या मॅडम आलेल्या ना,
सातत्यानं कळवलंय, त्याचा पाठपुरावा केला. इथं अधिकारी स्वतः त्या ठिकाणी त्यांना आम्ही इथं दाखवलं का अशी अशी परिस्थिती घडते. त्यांच्याकडे पिंजऱ्याची मागणी केली, जवळजवळ 2-1 महिना झाले संदीप भाऊ, पिंजरा त्यांनी लावलेला नाही.
मग पिंजरे लावले का?
आता सकाळी ते लिमकर साहेब आले स्वतः आणि त्यांनी लगेच ताबडतोब निर्णय घेतला की या ठिकाणी आज संध्याकाळपर्यंत पिंजरा लागला पाहिजे. त्यांना परिस्थिती समजून सांगितली आम्ही.
एवढ्या घटना घडून पिंजरा लावत नाही?
नाही नाही नाही, आतापर्यंत तर नाही. आणि आता एवढं मोठं नुकसान झालं त्यावेळेस आले, मग पोलीस प्रशासनही आलेलं आता.
तुम्ही जाब का नाही विचारला एवढे दिवस का पिंजरा लावला नाही?
तो जाब विचारला, ते म्हणले आपल्याकडे पहिले शॉर्टेज आहेत पिंजरे, तुम्हाला द्यायचे कुठून? म्हणजे एकीकडे लावायचे, एकीकडे मेले तरी चालतील.
हो आहे ना ते.
हा, आम्ही पत्र दिलेलं आहे,
काय केलं तुम्ही?
पत्र दिलेले.
पत्र व्यवहार आहे आमचा तसा, ग्रामपंचायतचं पत्र आहे,
पत्र दिलेले. ज्यावेळेस माझ्यावरती हल्ला झाला ना, ज्यावेळेस माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच यांनी पत्र दिलं. ती मॅडम बोलवलेली इथं मॅडम.
पत्र दिलेलं आहे आम्ही.
तरी पिंजरे लावलेत नाही.
तसं नाही ना, शॉर्टेज आहे म्हटले, काय करायचं आम्ही?
गलथान कारभार आहे ना.
आता फॉरेस्टचा गलथान कारभार आहे, परंतु त्याच्यावरती कळस म्हणजे विनाकारण चुकीची दिशाभूल करणारी उत्तरं मोठमोठे अधिकारी किंवा हे देतात.
सर, जर यांनी जर 1.5 महिन्यापूर्वी जर यांना दिलेलं पत्र दिलेलं तर फॉरेस्ट अधिकाऱ्यांचं काम आहे इथं येऊन. त्याच्याही अगोदर आम्ही 1 वर्षापूर्वी ऊस तोड चालू होती तेव्हा पण पलीकडच्या साईडला अंसू पोखरकर म्हणून त्यांचं ऊस तोडायचं काम चालू होतं. ऊस तोडणाऱ्या कामगारांना बिबट्या आणि त्याची पिल्लं दिसलेली, तेव्हा पण ते आलेले. तेव्हापासून जर यांनी काहीच इथे उपाययोजना केलेली नाहीये, मग या समाजाने राहायचं तरी कसं? का तुम्ही फक्त बाकीकडे हे करणार आहे का? जिथं तुमच्यावर प्रेशर करणार आहे तिथंच तुम्ही हे करणार आहे का? का हा समाज असा नाहीये की कुणावर प्रेशर करा मग आम्ही हे करावं.
म्हणजे तिकडं पूर्वपट्ट्यात किंवा चांगल्या एरियात जर सापडला असता तर लगेच पिंजरा दिला असता, पण असं म्हणायचे का?
पूर्वपट्ट्यात हे करताय. हो. नाही नाही दिला. ऐका, पिंपरखेडला पण 3 बळी गेलेत. त्याच्यानंतर किती दिवसांनी तिथं आत्ता हे झालेलं आहे. त्यांचं जेव्हा 4-5 दिवस आंदोलन त्यांनी केलं तेव्हा जर यांना जाग आलेली आहे.
सहनशीलता पाहतात ते.
हो, साहजिकच आहे सर.
जर उद्रेक झाल्याच्या नंतर जागे होतात.
उद्रेक जेव्हा उद्रेक होईल, समाजाचा उद्रेक होईल, त्यानंतर हे उपाययोजना करायला सुरुवात करतात.
म्हणजे समाजाने उद्रेक करावा का असं वाटतं का?
हा साबळे मामांकडे ते आमचे
आज लहान लहान मुलं इथून शाळेमध्ये जातात, उद्या आज बकऱ्या गेल्या, त्या उद्या मुलांवर हल्ले झाले, त्याला जबाबदार कोण? शासन का कोण जबाबदार? तुम्हाला जर 1.5 महिन्यापासून जर पत्रव्यवहार करतात, सर्व गोष्टी करतात, तुम्हाला पिंजरे लावायला काय हरकत होती? हे पण आहे ना शेवटी. तुम्ही जेव्हा माणसाला बळी जाईल तेव्हा तुम्ही त्याचा विचार करणार का शासनाला?
अहो 15 दिवसापूर्वी आता इथं वर माळव नाही का एखाद्याचा
बोला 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 बोला.
त्यामुळं हे जागे होणार नाहीत का?
माणसाचा जीव गेल्याशिवाय हे जागे होते. बोला तुम्ही.
माणसाचा जीव जायला पाहिजे का? त्यामुळं ताबडतोब शासनाने याची दखल घ्यावी. आता जे त्या लोकांचं नुकसान झालंय ते तातडीने त्यांचं नुकसान भरपाई मिळावी. आज मी गाव कमिटीचा अध्यक्ष आहे नात्याने सांगतो, जर लवकरात लवकर याचे निर्णय झाले नाही तर गाव पातळीवर आंदोलन छेडलं जाईल. याची शासनाने दखल घ्यावी, नाहीतर आम्हाला उग्र असं आंदोलन करावं लागेल.
आंदोलन करावंच लागेल.
एक गाव अध्यक्ष म्हणून, या जबाबदार व्यक्ती म्हणून मी तुम्हाला सांगतोय की ही जर वाड्या वस्त्यावरचे बरीचशी आमच्या गावातली लोक वाडे वस्त्यावर राहतात, जंगलाच्या कडेला राहतात, तर समाज
बरं मग मला सांगा थोडक्यात, शासन याच्यावर खऱ्या अर्थाने सिरियसली उपाययोजना करते असं वाटतं का?
कसं म्हणता येईल? 1.5 महिन्यापूर्वी पत्र दिलं, जर तुम्ही त्याची दक्षता घेतली नाही तर तुम्ही सिरियसली शासन घेतं याचा कसा काय विचार केला जाईल? बिलकुल नाही. जर 1.5 महिन्यापूर्वी केलं तर काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे होत्या का नव्हत्या?
शिवाय महिलेवर हल्ल्याचा प्रयत्न झाला.
महिलेवर हल्ल्याचा प्रयत्न झाला. आज महिलेवर झाला, लहान लहान मुलं शाळेत कशी जाणार?
त्या लहान पोरावरती हल्ला झालाय संदीप भाऊ, आज काय करता?
हा, इथे कोंबड्या
इथं आमचे मित्र
हो,
खातात, कुत्री खातात.
अमित लोकरे,
अमित लोकरे.
हा, तुम्ही अगोदर सांगितलं.
हो,
हा इथं डोंगरावर त्याच्यावरती
कुठं
15 दिवसापूर्वी अमित लोकरे त्यांच्या
हल्ला झालाय आता. पार त्याचे कपडे
तरी पण
मुलावर हल्ला केलेला आहे पलीकडच्या
तरी पण काहीच नाही.
कुठे करते?
साईडला.
ते घरी इकडे पोखरकरवाडी रोडला आहे, तुम्ही आला ना इथून
हो, त्या मुलावर हल्ला
किती लांब आहे ते?
वरती
केलेला आहे.
किती लांब आहे?
साधारण इथं अर्धा एक किलोमीटर आहे.
अर्धा किलोमीटर, अर्धा किलोमीटर.
तरी पिंजरा लावलं नाही.
अहो कशाचं काय संदीप भाऊ, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला खास करून फोन केला.
नाही.
आता आमचा उद्रेक झालेला आहे, आता आमचा आहे ना अंत पाहिलेलाच आहे, अंत पाहून झालाय. आता आम्ही काही शांत बसणार नाही. याच्यावरती उपाययोजना त्यांना ही करावीच लागेल, ही आमची ठाम मागणी आहे. जसं आता मामांनी सांगितलंय का एवढा तुमच्याकडे पत्रव्यवहार केला जातो, 2-2 महिने झाले, जसं विशाल भाऊंनी सांगितलं, अहो, वर्षभरापूर्वीपासून आमच्या तक्रारी चालू आहेत, अजून काहीच नाही. आता फार गळ्याशी आला आमच्या, काय करायचं? त्याच्याकरता खास करून तुम्हाला इथं बोलून घेतलं आणि हे जास्तीत जास्त आहे ना या प्रशासनाला जाग येण्याकरता तुम्हाला बोलवलेलं आहे संदीप भाऊ.
या इथं तो दाखवतो तुम्हाला, इथं दाखवा, इकडं सुद्धा घर आहेत.
हा, ही काय इथं वरती इथं राहतं या इथं.
इथं सुद्धा हे पहा, इथं घर आहेत, इथं अजून ती जनावर वगैरे बांधलेली आहेत आणि भरपूर शेळ्या पाळण्याचं, कारण की या लोकांचं म्हणजे मुळात ही लोकांची जागा जमिनी काही नाही.
त्याच्यावर आमचं
ही जे आता कुठं जंगलाच्या पायथ्याशी वस्ती काही थोड्याफार जागेमध्ये ती दाट वस्तीने राहतात, त्यांना जमीन वगैरे काही नाहीये आणि ते फक्त शेळ्या पाळायचं, शेळ्यानं विकायचं, त्याच्यावर गुजारण करायचं, एवढंच काम आहे. आणि जर आता त्यांचे ते पशुधन पण आता मरायला लागल्या, एकाच वेळी जवळजवळ 6 शेळ्या खाल्ल्या त्या बिबट्याने खाल्ल्या.
6 शेळ्या.
वरती एका लहान मुलगा आहे, इकडे एक वस्ती आहे, त्याच्यावर हल्ला झाला, त्या महिलेवर हल्ला झाला, तरी देखील जर वन विभाग जर पिंजरे लावत नसेल तर ही फार मोठी शोकांतिका आहे. आणि ही सिच्युएशन आहे आजची नाहीये, 55-56 लोक मेलेत तरी सुद्धा हे प्रशासन अजून पण याला जाग येत नाही. पण आता काय आहे, तुम्ही काय लोकप्रतिनिधींना काय आवाहन करणार? आता आम्ही बोलल्यावर राग येतो त्यांच्या कार्यकर्त्यांना.
नाही संदीप भाऊ, आता तुम्ही बोलले काय नाही, आपण एक सामान्य नागरिक म्हणून आहे ना एवढं म्हणणं आहे का आता तुमच्या हातामध्ये काहीतरी सत्ता थोडीफार आहे, तालुक्यामध्ये तुम्ही तालुका प्रतिनिधी आहेत, मग ह्या ज्या काही घटना घडतायत त्याच्यावरती ठोस उपाययोजना करणं ही एक नैतिक जबाबदारी आहे साहेबांची, नैतिक जबाबदारी असं म्हणतो मी. कारण हे बघा संदीप भाऊ, हा प्रकार आजच नाही, 10-12 वर्षापासून चालू आहे. ही धोक्याची घंटा होती, ते त्याच वेळेस त्यांच्या लक्षात यायला पाहिजे होतं, पण त्याची आज ही परिस्थिती निर्माण झाली का आज लोकांचे बळी जात आहेत, पशुधनाचा बळी जातोय.
जर नसेल बा तर आमचं आम्ही मारून टाकू.
हा नाही, मग त्याच्यावरती त्यांनी जर त्यांना आम्हाला जर हे करायचं असेल तर फक्त एक अधिकाऱ्यांनी शब्द टाकाव का तुमचा तुम्ही त्या बिबट्याचा बंदोबस्त करा, आम्हाला काय घेणं देणं नाहीये, मग करू बंदोबस्त काय करायचा तो, फक्त तिकडून उत्तर येऊ द्या आम्हाला, तसं पत्र येऊ द्या आम्हाला. कारण आम्हाला काही कायदा हातात घ्यायचा नाही, प्रत्येक नागरिकाला प्रत्येक अधिकाऱ्याला बंधन आहे संदीप भाऊ, तुम्हाला सुद्धा पत्रकारिता करताना बंधन आहेतच आहे. पण फक्त सांगायचं एवढं आहे का याच्यावरती ठोस उपाययोजना झाली पाहिजे. तिकडचे बिबटे नक्कीच इकडे सोडतात, पहिली दहशत नव्हती, तुम्ही अजूनही बाईट घेऊ शकता आमच्या परिसरात आले तर, पण आता एवढे वाढलंय प्रमाण का हिसाबाच्या नगण्य प्रमाण झालेलं आहे. डोंगराच्या त्याही बाजूला त्या शेतकऱ्यांची ती बोंब आहे, ह्याही बाजूला ती बोंब आहे. आता आमच्या गाठी भेटी तर डोंगरावरती होतात.
हे सगळ्या प्रश्न हे सगळे सर्वसामान्य जनतेच्या मनातले आहे आणि ते खरे आहेत. एक सर्वसामान्य समाजातल्या प्रत्येक माणसाला कळतं की ही धोक्याची घंटा फार पूर्वीच वाजली होती, परंतु तेव्हा कुणाला जाग आली नाही आणि अजून देखील हा विषय टाइमपास म्हणून पाहिला जातोय प्रशासकीय लेवलवर, अमकं करू, पिंजऱ्याची ऑर्डर करू.
बरोबर आहे.
आता जवळपास 1.5 महिन्यापूर्वी जुन्नरला एका मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला होता, सॉरी मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता कुमशेत गावामध्ये.
हा.
त्यावेळी तातडीने सगळे पिंजरे खरेदी करणार, टेंडर करणार नाही आणि लगेच 8-10 दिवसामध्ये पिंजरे खरेदी करू आणि सगळे बिबटे पकडले जातील, जिथं बिबट्या दिसेल तिथनं पकडून तो परत बाहेर सोडणार नाही अशा घोषणाबाजी झाल्या. परंतु पुढं काहीच घडलं नाही, कोणतेच पिंजरे खरेदी केलं नाही. हे केव्हा कळलं? ज्यावेळी त्या पिंपरखेडमध्ये 3 बळी गेल्याच्या नंतर कळलं. आणि हे सगळे लोकप्रतिनिधी त्यांनी वरती मिटिंग घेत आहेत का वनताराला हलवतो, कशाला फसवणूक करता 1500 बिबटे वनताराला हलवण्याची विनाकारण. हे जे मंत्री किंवा हे जे आमदार कामदार खासदार हे जनतेची दिशाभूल करतायत की 1500 बिबटे आम्ही वनताराला हलवणार आहे, ही सगळी चुकीची गोष्ट आहे. त्यांनी ते हलवून दाखवावं, करून दाखवावं. ते 650 एकर मधलं ते रेस्क्यू सेंटर आहे का ते बिबट्याचं काही सफारी नाही आहे, तर त्यांना समजायला पाहिजे. परंतु या भागातल्या अडाणी लोकांचा फक्त भावनिकतेचा उद्रेक घडला म्हणून काहीतरी लोकप्रिय विधानं करण्याचं हे सगळं यांचं काम चालू आहे. आणि ह्या आता ते बघा, आता ही मुलं वगैरे बागायतात, यांनी जायचं कुठं, खेळायचं कुठं?
हे बघा, असं लक्ष ठेवा तर लगेच थोडं सुद्धा इकडे तिकडे जाता कामा नाही संदीप भाऊ.
आता हा तेच ना, मग आता हा सगळा ह्या गोरगरीब लोकांचे जे जीव जातात याच्यामध्ये लोकप्रतिनिधींचं किंवा मोठमोठ्या लोकांचं काय होत नाही. तातडीने याकडे लक्ष द्यावं आणि निषेध व्यक्त करतो. एवढ्या घटना घडल्या तरी देखील वन विभागाने अजून पिंजरा लावला नाही. या वन विभागाचा धिक्कार आहे.
आम्ही सुद्धा आहे ना संदीप भाऊ या गोष्टीचा आहे ना जाहीरपणे निषेध करतोय. काही गेंड्याची कातडी नाही, याच्यापेक्षा काहीतरी जाड कातडीचं प्रशासन आहे असं आम्हाला वाटायला लागलंय. कारण परिणामच होत नाही ना, काहीच परिणाम होत नाही. तुम्ही तोंडी बोला, लेखी द्या, त्या पद्धतीची मागणी करा. आज तुमच्यासारखे निर्भीड आणि निष्पक्ष पत्रकार सुद्धा या ठिकाणी आमच्या खरं तर या भावना समजून घेतात आणि कुणीतरी आमचं ऐकतंय याचा आहे ना आम्हाला ना अभिमान वाटतो. फक्त हे जाग येणं या प्रशासनाला फार महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाचं आहे.
पण आता नाही केलं तुम्ही म्हणणार का मी बिबट्या मारणार, परत गुन्हे तुमच्यावर दाखल होणार.
नाही नाही, आम्ही तसं ऍक्शन घेणार. आम्हाला तिकडून त्यांनी सांगावं का तुम्ही तुमच्या त्या बिबट्या तुमच्याकडे येतोय, त्याचा बंदोबस्त तुम्ही करा. नुसतं त्यांच्या सांगण्यावरती नाही, आम्हाला त्यांचं स्टेटमेंट पाहिजे, स्टेटमेंट द्या आम्हाला. मग आम्हालाच नाही, सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे संदीप. आम्ही तुमचे कायम बातम्या पाहतोय, अगदी इतरही चॅनलवरून पाहतोय. सगळे शेतकऱ्यांनी काय सांगितलं का आम्हाला परवानगी द्या, तुम्ही तुमच्या ज्यानं बंदोबस्त होत नसेल तर परवानगी द्या, लेखी स्वरूपात द्या, काय तरतूद करायची केंद्रात करा, राज्यात करा, आम्हाला परमिशन द्या शेतकऱ्यांना, मग तुमच्याकडे आम्ही तक्रारी घेऊन येणार नाही. हो.
पाहत राहा जुन्नर टाइम्स, पिंपळगाव तर्फे घोडे, तालुका आंबेगाव.